Good morning, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा रविवार आणि आमची चाललेली आहे धावपळ. तर आज हा हा ब्लॉग कंटिन्यू बघा, व्हिडिओ, म्हणजे तुम्हाला समजेल आमची काय धावपळ, का बरं चालली धावपळ ते. चला तुम्ही भेटूया पुन्हा. चला, हे का विरांश पण रेडी झालेला आहे. हे का विरांश, केवढे मोठे बूट घातले बाई, डॅडूची मोठं झालंय तो, आता बिग झालंय ना.
हे इकडे दे, शूज दे माझे.
हम्म आणि आम्ही सगळे तयार झालोय. रसिका पण इकडे साडी नेसून, मी साडी नेसलेली काढ काढली कारण का विरांशला एक कोणतंच सांभाळायला लागतं, त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे आता. हे रसिकाने साडी नेसली, रसिकाचं ठीक आहे. आणि तुम्ही आमचा व्हिडिओ कं व्हिडिओ कंटिन्यू पहा.
हे मला दे अरे माझे आहेत ते चप्पल.
आता आम्ही निघालोय,
हे बघ, हे
लूज झाली जरा साडी,
चला. हां,
माझे चप्पल.
लूज झाली साडी.
हा तुझे.
लूज झाली का? आम्हाला मला त्रास होतो म्हणून आबांना म्हणून सर्दी झाली ना, खोकी येते.
थोडे हे असतात ना, काय म्हणतात ते, हँडओव्हर असतात आणि
आता संध्याकाळी विरांशला बरं वाटलं ना, मग गजानन महाराजांना जाऊन नारळ व्हायचंय मला.
हो, चला आम्ही निघालो आता.
आमचं चालूच आहे सारखं नारळ देवाला.
इनवॉइसेस वगैरे घ्यायचे.
काय पोरे असतात
काय
काय राजा, आपण इथे लिंबू घ्यायचे ना?
ते मुलाचे दगड. लिंबू घ्यायचेत ना, तर
हा, लिंबू घ्यायचे बाबा.
हां,
थांबवतो मी.
ते कोपऱ्यात थांबव, मी घेऊन आलो.
दोन लिंब घे दोन.
त्याच्यात तुझं पाणी आहे राजा, पाणी आहे.
दोन लिंबू घ्यायचे.
चार घ्या नाही तर
नाही नाही, दोनच
अरे खायला नाही ते आजीकडे, आजीकडे
दोनच का?
चार घे, पाहिजे तर इकडं परत
ते डबी ना, ते
हां हां,
एक.
डबीमध्ये खायचं नाहीये, ते दिवा लावायचंय तुला
नारळ आहे का?
आहे नारळ मी
नारळ त्यांच्याकडे आहे.
देते आजी
घेतलाय
नाही नाही,
गेल्यावर तिकडे.
घेतला
घरी आहे का?
ते त्याच्या हातात
हा, इकडे. हा, मी
हो.
ते डबी दे.
घेतो.
आम्ही इथे थांबलो आता लिंबू घेण्यासाठी.
चांगलं गेलं, असंच करत जा सगळे.
रोज एक कॉमेडी असतो आता.
हा, कॉमेडी कसं हे जास्त फेमस होतात फार.
ही माझी लेक तयार झालेली आहे.
अगं बघतात अगं, व्ह्यूज वाढतात.
हा, कॉमेडीवाले जास्त लोक फेमस होतात अगं.
हो, कॉमेडीच करा.
इकडेच गेला विनायक, हे काय नाही आहे का इकडे?
हो, हे काही इथंच ना
आहे आहे, मी आले.
असेल ना तिथे लिंबू नसेल
तिकडेच करत असेल ना पूजा, तिकडेच करू.
चालतंय की कुठेही तुझ्या चालतंय.
कारण की इकडे इकडे म्हणजे कसं आहे, सगळ्यांना बोलवावं लागतं बिल्डिंग मधल्यांना.
हो हो, नको तसं काही नाही असणार आपण.
आपल्याला तर कोण बोलवत नाही, उगाच आपण सगळ्यांना बोल पेढे देऊन येईल नंतर विनायक जाऊन.
हम्म, पाऊस येऊ नको बाबा, चांगलं जरा ऊन पड कडक. हा चला चला, आम्ही इकडे आलो बघा.
नंबर प्लेट आली आहे ना?
हुंडाई, वाव, ही गाडी का
नंबर प्लेट आली आहे ना? नंबर प्लेट
लावल ना तो आपल्या समोर.
चल आतमध्ये.
मस्त दिसते.
ब्लॅक दिसते
हम्म, निळी आहे का? ब्लॅक कुठे?
हे बघ, असं काढतात ते.
हो चला, आम्ही आता ऑफिसमध्ये चाललोय.
कोण काढणार व्हिडिओ?
काय?
किंवा प्राजक्ता.
हम्म, कुकी का कशी बसलं?
तुम्ही तर साडी घालणार होते.
तीन प्रकारच्या तीन गाड्या,
अगं साडी नेसलेली काढली मी. मी म्हणलं बाई ह्याला पकडावं लागेल.
तीन प्रकारच्या तीन गाड्या.
मी ताईसारखीच, माझ्याकडे साडी नाही का ती तीच
निनांची गाडी कुठे?
हां हां हां.
घालणार, माझ्याकडे नाहीच आहे.
ही गाडी आहे का निनांची? ही गाडी आहे का तुझी?
कुठे निनांशी बाहेर आहे.
प्रतीक,
बाहेर आहे का? अरे
प्रतीक
तुला कशी
बापरे,
चालला क्रिएट
माहिती? चल आपण बघूया कुठली चांगलं
क्रिएट घेऊन चालला प्रतीक. ही घ्यायची? कुठली आवडली निनांशला?
ही आवड.
ही आवडली का? मग ही घ्यायची होती.
श्रद्धासोबत फोटो काढायचे.
हां पप्पा पप्पा फोटो काढ म्हणतात, फोटो काढवाय त्यांचे. ते ती मुलगी कशी उभारली ना तशी उभं राहायचं तुमच्या गाडीच्या मध्ये. पण इथे ही गाडी आहे ना, या गाडीवर तुम्हाला उभं राहता येत आहे छान छान. तो कसा हात करतो, तीच आवडली म्हणतो बघ ना. कुठली आवडली?
ब्लू दिसती.
हां ब्ल्यूच आहे, डार्क.
ताई स्टेरी नाईट म्हणली ना, नेव्ही ब्लू आहे तर.
कुठली माहिती आहे काका?
काका आमची गाडी नको घेऊन जाऊ.
<laughs> ही ही गाडी निनांची आहे, ही गाडी निनांची आहे.
अरे बापले निना.
काय आहे?
हा हा हे पप्पांनी असं लावलं ते.
हे सीट सीट कवर छान आहेत.
हा हम्म
अगं कुशन बदल रात्री काल.
हो ग हो ग माझ्या हो ग बाई ग.
खोके येते ग, खोके.
कुठे रुमाल कुठे आहे? जा मम्मा नाही आली.
हे धर, हे धर, हे धर बाळा, हे धर.
मम्मा म्हणली आधी विलांशला बसू दे गाडीत.
हे बघा
आवडली का तुला? मम्मा ना का हे करतेय, गाणी म्हणते
ए
प्राजक्ता, प्रतीक, काय
चावी
बाजू असं एक काढ रे.
पप्पा पप्पा फोटोच काढा.
आले.
हे तर नुसते फोटोच काढायला लागलेत.
ते पण आहे अशी.
हा छान आहे, मस्त आहे. काय गाडीची कारची पुसापुसी चालली, क्लिनिंग चाललेलं आहे.
जायचंय का मम्माकडे?
आणि विरांश तिथं उभा आहे.
मम्माकडे जायचंय का?
गाडी भली मोठी आहे. विरांश कशा बसले बघा बर.
प्रोमो वगैरे गेला तुमचं तुम्हाला डिस्काउंट मिळेल.
नीन तो त्रास देतो,
तर ते तुम्ही यूज केला त्याचा डिस्काउंट कुपन वगैरे.
त्रास देतो का तो?
त्रास देतो. प्रतीक बघा वेगवेगळ्या गाड्यामध्ये बसून ना आनंद घेतोय.
आनंद नाही, तो कम्पेअर करतो, ह्याच्यात बसला मग त्याच्यात बसला मग ह्याच्यात बसला.
त्याला गाड्यातलं माहित आहे म्हणून तो बसतोय, आपल्याला काय माहित आहे.
काय नाही, ते सगळं असतं.
काय आणलं? गणपती बाप्पा आणला मी. पाजोडी बघा आमची.
फक्त आहे ना ते ओढताना फुट ही दुसरी.
आता पुढच्या रविवारी काय करू
एक स्लो मोशन काढा आणि एक
आधी पुढच्या रविवार देणार आहे का बघू.
की ना, रविवार आला तर
नाही मागे लागायचं विनायककडनं, मागे लागायचं त्यांच्या.
काय
केला आणि फोन पण गाडीच नाही.
काय
चला एक तासानंतर बघा आता आमचा नंबर लागलेला आहे. येऊन एक तास होऊन गेलाय. हम्म मस्त आहे.
नंबर लावताय का?
हे पहा आपण आणले हार किती मस्त दिसतोय.
स्वस्तिक काढलं त्यांनी ऑलरेडी.
हो का? हा गणू गणपती ठेवलाय. आता पूजा चालू झाली बघा. रसिकाच्या हातून पूजा चालू आहे.
चंदन घेतलंय आम्ही, कुंकू नाही वापरत.
हा, कुंकू नको आता. ह्याचं पण तुम्ही म्हणता ना, पाय का हात उमटायचे,
हे नॉर्मल दोन पास हे करा.
ते चालतं का?
काय पाहिजे तुला?
त्याची धावपळ चालली आता.
थोडी अशीच
पाणी कुठे टाकायचं?
खाली टायरवर थोडं थोडं.
खाली खाली पाय ह्याच्यावर. टायर टायर
टायरवर टाक, चारी चारी टायरवर थोडं थोडं टाक.
थोडं थोडं.
हा
हा, ते वरती घे, नंतर बघू.
मग आपण कशाला हे घेऊ ताट?
हा नाही, ते ठेवून दे, मी तुला म्हटलं ना घरी गेल्यावरच.
हा मग काय उगीच. हा
तायडा एकच मिनिट हा.
हम्म तुम्ही इकडं का उभारले असे? देऊ का कुंकू?
हा दे दे दे.
बाई इतकी फ्रेम मध्ये येते मला काढू.
कोण? हा ना,
नको नको.
हा लढायचं नाही बाळा,
रडतो कशाला? हे बघ.
लढायचं नाही सोना. हा नीना नीना ते बघ, हात लावा. हा हा अरे वा, व्हेरी गुड. अगं माझं हे ब्लर का दिसायला? हे बघा, नंबर प्लेट पण आलेली आहे.
Two three.
हा अरे बाय, थोडं उभं करा ना त्याला, असं वर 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 करा. हा थोडंसं वर करा. बाय. ए अरे वा, बाय. छान होतं.
कुठेतरी.
ऑटोमॅटिक आहे ना ही?
शिकतायत.
हे बघा गाडी. येस प्राजक्ता इकडे ये बाळा. बाय विरांश बाय करत निघालाय. <laughs> विरांश आमचं बाय करत निघालाय सगळ्यांना. <laughs> झालं, आता आम्ही गाडी घेऊन घरी निघालोत. रसिकाची पुढे गाडी आहे आणि आम्ही मागे तिच्या.
भैरव बिराय.
तर का आज भयंकर ऊन आहे. ऊन बरं वाटलं पण एवढंही नको, एवढं अति ऊन आहे आजचं. <clears throat> चला, ही रसिकाची पुढची गाडी आणि आम्ही मागे.
एम एच बारा बेचाळीस सेहेचाळीस.
बेचाळीस छान नंबर मिळाले ना. Four two four four six म्हणजे किती हे झालं बघा ना, काउंट करा.
सात येत आहे.
सेवन चांगलं आहे ना, म्हणजे सात नऊ हां विषमच पाहिजे.
विषम आहे, विषमच पाहिजे.
हे बघा आणली इथं गाडी.
काय झालं? काय झालं? ये इकडे. काय झालं?
अय विरांशी न्यू गाडी, न्यू विरांशी न्यू गाडी, न्यू.
कोणाच्या घरी आलो आपण?
मस्त आहे का गाडी?
एकदम मस्त आहे.
मस्त आहे ना गाडी तुझी?
थांब बाबा, मी चढते.
हळू हळू.
खाली जाऊया. हे ताई, लिंबू मिरच्या ना एकदम क्लासी दिसली.
हो चला, फायनली गाडी पार्क होतीये.
बाय.
चलो
चालला पलीकडे चालला.
हा ठीक आहे.
बसली बसली गाडी.
विरांशी गाडी बसली. छान आहे का? छान आहे का?
छान आहे गाडी म्हणून. आम्ही सगळे इथं उभा राहत उभा राहत. गाडी इथं स्टॉप केली, लावली पार्किंगला.
चला मिसळ खायला.
जा जा, तू भूक लागली. तुम्ही आता जेवताय?
चला आता आम्ही तर सकाळचं आम्ही काय खाल्लेलं नाही आहे.
मग तू पण जा की खायला.
चला मग
विचारणार काय करायचं?
चला आता आम्ही हा सात्विककडे जाऊ.
सात्विककडे बघून चक्कर मारून यायचं का?
हो आता आमचा फोटो राहिलाय सकाळपासून आम्ही चहावरच आहे दोघं जण. म्हणलं हे सगळ्या गडबडीमध्ये सासूबाईंचा नाश्ता झाला, सासूबाईंना जेवायला स्वयंपाक करून ठेवला. या सगळ्या गडबडीमध्ये ना आमचं खाणंच राहून गेलेलं आहे. ह्यांचा नाश्ता, <laughs> माझाही नाश्ता नाही झाला. आता म्हटलं डायरेक्ट आपण काही तर खाऊन घेऊ, त्यासाठी आम्ही आता निघालो. चला मुलांच्या चेहरा, आज मुलांनी कष्ट जे केलेले आहेत त्याचं त्यांना फळ मिळालं. माझ्या लेकरांना लेकरांना माझ्या रसिकांनी प्राजक्तांनी खूप कष्टात दिवस काढलेत. आज काय जे काही आहे त्यांच्या कष्टाचं त्यांना ते फळ मिळतंय आणि हे बघून आम्हाला दोघांना खूप म्हणजे आनंद वा वाटतोय. पोरींचं यश बघून आईवडिलांना नक्कीच आनंद होत असतो.
चला आता दुपारचे वाजले बघा, पावणे तीन वाजलेत. आम्ही अडीच वाजता घरी आलो. बाहेरच खाऊन आलो मिसळ. मागच्या रविवारी खायची मिसळ आज आम्ही खाल्लेलो आहेत. हे म्हटले मला आज मिसळ खायचीच आहे, कुठली का होईना मिसळ खायची आहे. तर आम्ही खाऊन आलेलो आहेत. छान वाटली मिसळ, तिखट होती खूप, पण मिस्टरांनी पण खाल्ली, हो की नाही? तिखट होती ना. <laughs> तर आजचा दिवस खूप छान, म्हणजे छान होता आमचा दिवस आजचा. म्हणजे मुलीने घेतलेली आहे गाडी, तर आम्हाला खूप खूप आनंद झालेला आहे. चला तर मग भेटूया अशाच नाही एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.